नमस्कार, मार्केट मराठीमध्ये मी अजय तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत करतोय. आपण बघतोय निफ्टी बँक निफ्टीसाठीचं विश्लेषण. चला आता मग सुरू करूया. सर्वात महत्त्वाचं म्हणजे मी काल जसं सांगितलं होतं आजसुद्धा सांगतोय, ऑप्शनमध्ये जवळपास मंथली एक्सपायरीज आहेत आणि त्यामुळे आपल्याला एक चांगली गोष्ट बघायला मिळणार आहे. ती गोष्ट म्हणजे कोणती? स्विंग ट्रेडिंगसाठी बेस्ट गोष्ट आहे, हे लक्षात घ्या. वीकली एक्सपायरी नसल्यामुळे थोडक्यात काय महिन्याची expiry just like and futures, so trade wisely. आणि थोडाफार तुम्ही थोडक्यात एक एज बघायला मिळते की मोठ्या टाईम फ्रेमवरती चांगला ट्रेड बघायला मिळू शकतो. परंतु एक गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, एस एलसुद्धा मोठे लागतात त्यामध्ये आणि तो सुद्धा घेण्याची थोडीफार तयारी तुम्ही ठेवू शकता. ओके, आता सरळ सांगायचं असेल तर मार्केटमध्ये कालचा विषय होता तसाच आजचा आहे आणि तशा आधीचा सुद्धा विषय तसाच आहे. म्हणजे जवळपास काय एक थोडाफार प्रेशर होता. जवळपास तुम्ही बघितलात नाही गोष्ट, एक पॅटर्न बघा, जरी हे हायज आहे हे तोडण्याचा प्रयत्न केला आहे परंतु ह्यांची इंटेन्सिटी जी आहे ना थोडीफार कमी दिसते. म्हणजे जवळपास बघा हा व एक नंबर आहे, हा दोन नंबर आहे, त्याच्याखाली हा तीन नंबर आहे. त्याचबरोबर हा बघा खाली हा एक नंबर आहे, हा दोन नंबर आहे, त्याच्यावरती तीन नंबर. जवळपास काय एक हायर हाईज बघा बघायला मिळतात. सॉरी चॉकी चुकीचा म्हणालो मी, हायर हाईज नाही, जवळपास लोअर हाईज बघायला मिळतात आणि हायर लोज बघायला मिळतात. आणि कधी बघायला मिळतं? ज्या दोन्ही बाजूनी सेम प्रेशर असतं मित्रांनो, आणि आत्ता तो प्रेशर आपल्याला बघायला मिळतो. जवळपास काय ब्रेकआउटची क्षण आलाय का? डेफिनेटली येस, ब्रेकआउटची ती वेळ आलेली आहे. तो आता ब्रेकआउट कसा बघायला मिळू शकतो? एकतर ही लेवल तोडून, म्हणजे लक्षात घ्या तेवीस हजार आठशे ऐंशीच्या वरतीच आपल्याला बाय करायचं आहे. काहीही झालं तरी तेवीस आठशे ऐंशी लेवल तोडा आणि जो ब्रेकआउट असेल आपल्याला इंटेन्स बघायला मिळू शकतो चोवीस हजार पन्नास ते चोवीस हजार शंभरपर्यंत बघायला मिळू शकतो, हे लक्षात घ्या. आणि त्या रेंजसाठी आपण तयार होणं गरजेचं आहे. त्याचबरोबर मार्केट जर इथून खाली येत असेल तर डेफिनेटली तेवीस हजार सातशे पन्नासच्या खाली आपण सेल करू शकतो. तेवीस हजार पाचशे तीसच्या आसपास पहिलं टार्गेट घ्या, परंतु मेन सेलिंग जे आहे तेवीस पाचशेच्या खालीच करायचे आहे. त्याच्या खाली सेल करताच मोठं टार्गेट तुम्हाला बघायला मिळू शकतं. हे सर्वांनी लक्षात घ्या आणि त्यानुसार ट्रेड करा. आणि आत्ता जो आहे ना, मी दोन दिवस बोंबटतोय गेले, दोन दिवस म्हणजे दोन जवळपास तुम्ही व्हिडिओज बघत असाल, दोन तीन व्हिडिओज काय म्हटलं होते या स्ट्रॅटेजी जर हे असंच चालू राहायचं असेल तर काय हे काय सेल हाय आणि बाय ॲट लो, हे लक्षात, म्हणजे सपोर्टला बाय करायचं, रेजिस्टन्सला सेल करा. पण जवळपास कधी असतं हे जास्तीत जास्त जास्तीत जास्त लक्षात घ्या, कुठलीही लेवल रिजेक्शन सपोर्ट असतो, माणूस मार्केट जे आहे दोनदा तीनदा फक्त जवळपास तो एक एक सपोर्ट करतो आणि तिसऱ्या किंवा चौथ्या वेळी तो ॲक्च्युली तोडतो किंवा पाचव्या वेळी तोडतो. जास्तीत जास्त एवढं लांब राहत नाही, तिसऱ्या किंवा चौथ्या किंवा पाचव्या लेवललाच तो ब्रेकआउट करतो, हे लक्षात घ्या. आणि मार्केट आता ब्रेकआउटला आलेलं आहे, हे लक्षात असू द्या. त्याचबरोबर आपण थेट जा बँक निफ्टीकडे. बँक निफ्टीने काल मी तुम्हाला वस्तू सांगितली, एक वस्तुस्थिती सांगितली होती, एक रेंज सांगितली होती, म्हटलं होतं एकावन्न चारशेच्या वरती होल्ड करताच बाय करा. होल्ड केलं होतं, पहिले सुरुवातीच्या एका मिनिटामध्ये जवळपास तो ट्रेड होता, मार्केट सरळ गेलं होतं, एकावन्न हजार सहाशेची लेवलच्या आसपास गेलं होतं. पण त्यानंतर मार्केटमध्ये आता जवळपास हा कुठेतरी पॅटर्न बनला आहे बघा, कोणता बनला आहे टॉपवरती तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. Simple price action pattern gives you best beast setup strategy, मजबूत पैसा कमवू शकता. आता पेड कोर्सेस असे बघत असेल त्यांना समजत असेल मी जे बाय बोलले ठीक आहे, हे आपली स्ट्रॅटेजी आहे मेन कोर्सची. आता कुठली आहे काय त्यांना आधीच समजतं. ठीक आहे, आता मेन कोर्स फ्री कोर्स, आता आपण बघतोय सगळा फ्री कोर्सचा पार्ट आहे. तुम्हाला जर फ्री कोर्समध्ये राहायचं असेल, फ्रीमध्ये शिकायचं असेल ना, सबस्क्राईब करा मित्रांनो, प्लीज सबस्क्राईब करा मार्केट मराठी चॅनल. हजार सबस्क्रायबर प्लीज होऊ दे वर्षाच्या आत काही करून. ठीक आहे, मार्केट रेंज बाउंड आहे. ठीक आहे, आता काय करू शकतो, एकदा तयारी मार्केटने केली होती पण असक्सेसफुल झालेलं आहे, अयशस्वी राहिलेलं आहे, अनसक्सेसफुल राहिलेलं आहे. आता काय करू शकतो, एक तर लक्षात घ्या, परत एकदा मार्केट वरच्या जाण्याचा प्रयत्न करतो, उद्याच्या ओपनिंगवरती डिपेंडंट आहे. लक्षात घ्या, बँक निफ्टीने सुरुवात दिली होती पण निफ्टीने ती स्टार्ट दिली नव्हती. ठीक आहे, सो परत एकदा एकावन्न चारशे लेवल तुटताच बाय करू शकतो का? डेफिनेटली येस, परंतु थोडंफार अजून ॲड ऑन कधी करू शकता तुमच्या अकाउंटमध्ये. जवळपास समजा इथे तुम्ही एक ऑप्शनचा एक जर लॉट बाय केला किंवा फ्युचरचा एक लॉट बाय केला, जर मार्केट ही लेवल तडून चालत असेल तर परत दुसरा इथे ॲड करू शकता, जवळपास काय मल्टिप्लाय करू शकता लॉट. ठीक आहे, जेणेकरून काय होईल, जेणेकरून तुमचे हळूहळू एक प्रॉपर ट्रेडिंगमध्ये एक चांगलं थोडक्यात काय एक प्रॉफिट जे सुद्धा व्यवस्थित राहील आणि प्रॉपर ट्रेडिंग मॅनेजमेंटमध्ये होईल, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, त्याचबरोबर मार्केट इथून खाली असेल तर एकावन्न हजार पस्तीस, लक्षात घ्या, एकावन्न हजारच्या खाली होल्ड करताच तुम्ही पुढे बाय करू शकता. ठीक आहे, लेवल कोणती, पन्नास आठशेचा पहिला सपोर्ट आहे, दुसरा सपोर्ट पन्नास सहाशेचा आहे आणि तिसरा सपोर्ट पन्नास. मग थोडक्यात तोडलं तर अजून मोमेंटम बघायला मिळू शकते, पण लक्षात घ्या दोनशे तीनशे पॉईंट बघितले तर खूपच आहेत. समजलं का सांगा, लाईक कमेंट चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून पूर्ण अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचतील. इथे तुमची मी रजा घेतोय, धन्यवाद.